लीगल एडतर्फे मी वकीलपत्र दाखल केलं होतं. अनुच्छेद 21मध्ये प्रोव्हिजन आहे, त्याप्रमाणे मी लीगल एडच्या पॅनलवर काम करतो आणि ज्यांना वकील मिळत नाही तर त्यांना वकील मिळावा ही अशा प्रकारची व्यवस्था ही न्यायालयाची असते. तर त्यांनी वकिलासाठी त्यांनी मागणी केली होती आणि त्याप्रमाणे वकीलपत्र दाखल केलं होतं. आज त्यांना 13 दिवस झाल्यानंतर 1 ते 11 आरोपी जे आहेत त्या 1 ते 11 आरोपींना याच्यामध्ये MCR झालेला आहे आणि जे बाकीचे आरोपी आहेत त्यांना पोलीस कस्टडीमध्ये आहे.
किती जण आता पोलीस कस्टडीमध्ये आहेत?
आता एकूण 12 आणि 13 हे पोलीस कस्टडीमध्ये आहेत आणि बाकीचे जे आरोपी आहेत त्यांना MCR झालेला आहे. आणि लीगल एडतर्फे जेव्हा मी होतो वकील त्यावेळेला पहिल्या रिमांडच्या वेळेला मी होतो आणि त्यानंतर बाकीचे त्यांचे जे आरोपींचे वकील होते त्यांनी आज काम पाहिलेलं आहे. म्हणजे आरोपी 5, 6, 7, 8, 9, 10 यांच्यासाठी त्यांनी वकील दिलेला आहे त्यांचा आणि त्यांनी ते काम पाहिलेलं आहे.
बाकीच्यांचं तुम्ही काम?
बाकीच्यांनी त्यांनी त्यांचे वकील दिले नव्हते तोपर्यंत त्यांनी मला इथे ह्या मेहरबान न्यायालयामध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे. त्या मेहरबान न्यायालयाने माझी नेमणूक केलेली आहे.